मित्रांनो, स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणी राजारामबापू पाटील दूध संघाचे कृष्णा पशुखाद्य उपलब्ध झालेले असून मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पशुखाद्याचा उपभोग घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, जनावरांच्या आवडीचे कृष्णा पशुखाद्य लाख मोलाचे राजारामबापू पाटील दूध संघाचे पशुखा कृष्णा पशुखाद्य मिल्क मास्टर व कृष्णा प्रीमियम पॅलेट हे शेळवे येथे स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्रामध्ये मित्रांनो आपण पाहू शकता उपलब्ध झालेले आहे. तरी याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता हे कृष्णा पशुखाद्य मिल्क मास्टर व कृष्णा पशुखाद्य प्रीमियम पॅलेट हे असे आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता हे आजपासून शेळवे स्वामी समर्थ दूध शीतकरण केंद्र या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या पशुखाद्याचा वापर करावा. दुधाची दूध दर दूध वाढीसाठी व दुधाची क्वालिटी सुधारण्यासाठी हे पशुखाद्य महत्त्वाची भूमिका पार पाडते मित्रांनो.